नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नागपूर विभागामार्फत गणेशपेठ बस स्थानकामधनं मागच्या वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी pachmarhi जी नागद्वार यात्रा असते, mahashivratri यात्रा असते, या यात्रेसाठी नागपूर बस स्थानकावरनं गणेशपेठ बस स्थानकामधनं काही विशेष बस सोडण्यात आलेल्या आहेत. ह्या बस किती तारखेपासून सोडण्यात आलेल्या आहेत, टाइम काय असणार आहे, तिकीट काय असणार आहे, ही सर्व माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मंडळी, pachmarhi mahashivratri यात्रेनिमित्त दिनांक 18/2/2025 ते 27/2/2025 या कालावधीमध्ये pachmarhi mahashivratri यात्रेनिमित्त नागपूर विभागाकडून अतिरिक्त जादा बसेस चालवण्यात येत आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दिनांक लक्षात घ्या, 18 तारखेपासून या बसेस सुरू होणार आहेत आणि केव्हापर्यंत या बस चालू असणार आहेत तर 27/2/2025 रोजीपर्यंत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपल्याला या ठिकाणी वेळापत्रक दिलेले नागपूर ते pachmarhi. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्क्रीनवर नागपूरमधनं ज्या बसेस जाणार आहेत त्या 16 वाजेपासून जाणार आहेत. 16 म्हणजे दिवसाचं मंडळी 4 वाजेपासून ह्या बसेस सुरू असणार आहेत. तर केव्हापर्यंत या बसेस चालू असणार आहेत तर रात्री 23 वाजेपर्यंत, अर्थात 11 वाजेपर्यंत ह्या बसेस चालू असणार आहेत. तर तुम्हाला दर अर्धा तासाने बस पाहायला मिळेल. तर तुम्ही बघू शकता पहिली बस ही जाणार 16 वाजता, अर्थात 4 वाजता ही बस जाणार. त्यानंतर 4:30 वाजता, त्यानंतर 17 वाजता म्हणजेच 5 वाजता, त्यानंतर 5:30 वाजता, त्यानंतर 6 वाजता, त्यानंतर 6:15 वाजता. तर तुम्ही मंडळी या ठिकाणी बघू शकता, थोडक्यात या ठिकाणी लक्षात घ्या, 4 वाजेपासून या बस सुरू होणार आहेत आणि शेवटची बस असणार आहे ती 23 वाजता, अर्थात 11 वाजता. या बस तुम्हाला दर अर्धा ते 15 मिनिटांनी बस तुम्हाला पाहायला मिळते. तर ज्यादातर बस या अर्धा तासानेच आहेत, तुम्हाला 15 ते अर्धा तासांनी बस मिळून जाईल पचमढीला जाण्यासाठी. आणि मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी, जर तुम्हाला पचमढीमधून नागपूरला यायचं असेल तर त्या बस केव्हा आहेत तर 15 वाजता म्हणजे 3 वाजता pachmarhi या ठिकाणाहून बस निघेल 3 वाजता, त्यानंतर 3:15 वाजता, त्यानंतर 3:30 वाजता, त्यानंतर 16 वाजता म्हणजेच अर्थात 4 वाजता. तर बघू शकता तुम्ही रात्री तुम्हाला शेवटची बस असणार आहे 3 तिकडनं येण्यासाठी, पचमढीमधनं नागपूरला येण्यासाठी तर 22 वाजून 30 मिनिटांनी, अर्थात ही बस आहे 10:30 वाजता. तर अशा प्रकारे ह्या पूर्ण बसेस चालू असणार आहेत. केव्हापर्यंत या बस चालू असणार आहेत 27/2/2025 पर्यंत आणि सुरू केव्हा होणार आहेत 18/2/2025 रोजीपासनं. तर चला आता आपण तिकीट जाणून घेऊ. तिकीट काय असणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तिकीट दर असणार आहे 387 रुपये, 5 रुपये तुम्हाला आरक्षण शुल्क लागेल. त्यानंतर तुम्ही बघू शकता यात्राकर म्हणजे तुम्हाला टोटल 392 रुपये लागणार आहेत. थोडक्यात तुम्ही पकडून घ्या 400 रुपये तुम्हाला तिकीट लागणार आहे. तर ही काही माहिती होती, मी ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्यांना कोणाला ह्या यात्रेसाठी आपल्या ST महामंडळाने जायचं असेल तर त्यांना नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल, जेणेकरून त्यांना तिकीट काय ते समजेल आणि बस केव्हा केव्हा असणार आहे हे त्यांना समजेल. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, थांबूया याच ठिकाणी, भेटू पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.